हॅलो फ्रेंड, आज मी तुमच्यासाठी खूप हेल्पफुल व्हिडिओ बनवत आहे. तो कसा की आता उरलेले दिवस आहे आणि या उरलेल्या दिवसामध्ये जर कोणा व्यक्तीला जर इंग्लिश हार्ड वाटते किंवा math's हार्ड वाटत आहे, तर त्या व्यक्तींना काय करावे? तर बघा, मी आपल्याला असे काउंटिंग करायचं आहे. जसं math's, जसं मराठी आहे, मराठीमध्ये 30 प्रश्न विचारण्यात येत आहे, तर 30 प्रश्नामध्ये आपल्याला फिक्स करायचे आहे 25 प्रश्न मला मराठीमध्ये फिक्स येणार आहे तर येणार आहे, स्वतःच्या मनाला सांगायचे आहे. तर ते त्यानुसार मराठीच्या व्यवस्थित अभ्यास करायचा आहे. तर मराठीच्यामध्ये आपल्याला कोणते टॉपिकवर आपण स्कोअर करू शकतो किंवा पॅसेज आहे किंवा बाकीचे पोहेम आहे, त्याच्यावर किती मार्क्स मिळू शकते, अशी आपल्याला त्यानुसार अभ्यास करायचा आहे. मराठीचे आपले 25 मार्क्स झाले. मग इंग्लिशचे आहे, इंग्लिशचे जर कोणा व्यक्तीला सर इंग्लिश व्यवस्थित जमत नसेल तर आपले 15 मार्क्स कुठेच गेले नाही. तर 15 मार्क्स कसा पॅसेजवर आहे, पोयमवर सुद्धा आहे आणि कोणते टॉपिक विचारण्यात येत आहे, जर आपण त्याच्यावर फोकस केला तर ते 15 मार्क्स कुठेच गेले नाही. बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र याच्यावर सुद्धा 30-30 प्रश्न विचारण्यात येत आहे. आता 30 प्रश्नामधून आपल्याला कशी रन म्हणजे कशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे. आता बघा, कोणते टॉपिकवर विचारण्यात येत आहे त्याच्यावरच आपल्याला हे आता माझ्याकडे आधीचे प्रश्नपत्रिका आहे, हा प्रश्नपत्रिकानुसारच मला अभ्यास करायचा आहे. प्रश्नपत्रिकानुसारच मी अभ्यास करीन तेव्हाच आपण पेपरामध्ये टिकू शकतो. कारण की आपण दुसराच नवीन वाचत आहोत, आपल्याला माहितीच नाही कोणता प्रश्न विचारण्यात आहे किंवा कोणता टॉपिक विचारण्यात येणार आहे, त्याच्यावर आपण जर भर नाही दिलं आणि भलतंच आपण रीड केलं तर आपल्या तोसुद्धा मार्क्स चालला जातो. म्हणून हे जर आपल्याकडे मागल्या वर्षीचे जे प्रश्नपत्रिका आहे त्याच्यानुसारच अभ्यास करा. आणि अभ्यास म्हणजे कसा आहे, ॲनालिसिस करा की कोणते टॉपिक विचारण्यात येत आहे त्याच्यावर भर द्या. आणि बघा, जसं इंग्लिशवर आपण 15 तर बालमानसशास्त्रावर सुद्धा 25 मार्क्स कुठेच नाही गेले किंवा समथिंग 20 मार्क्स आपल्याला कुठेच नाही गेले. 20 मार्क्स आपल्या हातात आहे असे आपल्याला घ्यायचे आहे. गणित आहे, गणित पुष्कळ व्यक्तीला गणितसुद्धा जमत नाही. गणित जर आपल्याला तिथून जर आपण 15 मार्क्स घेतले, जर 30मधून 15 मार्क्स आपले फिक्स राहिले आणि अंदाजी जसं आपल्याला 50-50 केलं तर ते सुद्धा आपले 5 मार्क असे मिळून जर आपण असे केलं तर खरंच आपले मार्क्स कुठेच जाऊ शकत नाही. जसे SC आहे किंवा NT आहे, या व्यक्तींना 83 मार्क्स पाहिजे आणि अदर जे OBC व्यक्ती आहे त्या व्यक्तींना 90 किंवा 91सुद्धा काहीतरी मार्क्स पाहिजे पास होण्यासाठी. आपल्याला काही फुल मार्क्सची होप करायची नाही आहे. आपल्याला याच्यामध्ये पासिंग मार्क्स म्हणजे 83 जर आपण पास झालो तर त्याच्यामध्ये आपल्याला TET clear आपली पास झालो असं आपण समजू शकतो. परिसर अभ्यास. परिसर अभ्याससाठी आपल्याला कोणते टॉपिक विचारण्यात येत आहे, काय वाचायला पाहिजे आणि हे प्रश्नपत्रिकानुसारच आपल्याला अभ्यास करायचा आहे. प्रश्नपत्रिकानुसारच आपल्याला अभ्यास करूनच आपल्याला आता उरलेल्या दिवसासाठी तयारी करायची आहे. आता आपण हेच बघायचे आहे. आता बघा, परिसर अभ्यासमध्ये शिवाजी महाराजावर 2-3 प्रश्न विचारण्यात येत आहे. तर शिवाजी महाराजच्या आपल्याला टॉपिकच घ्यायचा आहे आणि त्याच्यावर भर द्यायचा आहे. किंवा समाजसुधारक कोणते विचारण्यात आलेले आहे, समाजसुधारकवर 1-2 प्रश्न विचारण्यात आलेले आहे. किंवा आपल्याला ग्रामपंचायत, लोकसभा हे याच्यावरसुद्धा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. म्हणजे आपल्याला असं बघायचे आहे की मागल्या प्रश्नपत्रिकामधून कोणते कोणते टॉपिकवर विचारण्यात येत आहे त्याच्यावर भर देऊनच अभ्यास करायचा आहे. आता ज्या व्यक्तीला math's खूप हार्ड जात असेल तर आपल्याला 15 तरी मार्क्स तिथून मिळता येईल किंवा आपल्याला परफेक्ट 15 तरी आपण व्यवस्थित सॉल्व करू शकतो असे आपल्याला स्वतःला टार्गेट करून प्रॅक्टिस करून अभ्यास करायचा आहे. आणि कोणते टॉपिक इझी आहे बघा, स्तंभलेखवर आपल्याला स्तंभलेख इझी आपण सॉल्व करू शकतो, एवढा हार्ड काही प्रश्न विचारण्यात येत नाही. तर आपल्याला जर आपले रोमनवर सुद्धा प्रश्न विचारण्यात येत आहे तर आपल्याला असे बघायचे आहे की कोणते प्रश्न विचारण्यात आहे, दिले राहते, कोणती आकृती दिले राहते, त्याच्यामधून आपल्याला फाइंड आउट कसं करायचं आहे आपल्याला बघायचं आहे. हे बघा, हे प्रश्नपत्रिका आहे. तर असे आपल्याला बघा म्हणजे असे आपल्याला अभ्यास करायचे आहे की मला मराठीमधून 25 मार्क, इंग्लिशमधून 15 मार्क्स, जसा बालमानसशास्त्रामध्ये 20 मार्क्स किंवा गणितामध्ये 15 मार्क्स आणि परिसर अभ्यासमध्ये 10 किंवा 11-12 असे आपण मिळून जर अशा पद्धतीनं आपल्याला इतके येणार आहे किंवा मराठीमध्ये फिक्स झाले आहे 25 मार्क, 30पैकी 25 मार्क कुठेच गेले नाही, तर स्वतःच्या असं मनाला करून अभ्यास करायचा आहे, तेव्हाच आपण अभ्यास तेव्हा आपण TET clear pass होऊ शकतो. अशा पद्धतीने अभ्यास करायचा आहे. मी माझी अभ्यासची पद्धत अशी आहे, मी अशा पद्धतीने अभ्यास करत आहे. तुम्ही कशा पद्धतीने जर तुम्हाला हे सोयीस्कर वाटन अभ्यासची पद्धत तर नक्की हे यूज करा आणि वारंवार टॉपिकवर लक्ष द्या. वारंवार प्रश्न कोणते टॉपिकवर विचारण्यात आहे त्याच्यावरच भर द्या आणि तेव्हाच आपण अभ्यासमध्ये टिकू शकतो, TET pass होऊ शकतो. अशी जर माझं सांगण्याचा उद्देश की हेच की आपल्याला आपल्याला हायफाय स्कोर मिळवायचा नाही आहे, आपल्याला मेरिटमध्ये यायचं नाही आहे, आपल्याला पास व्हायचं आहे. जर आपण TETमध्ये जर पास होऊ तेव्हा आपण समोरची टेट देऊ शकतो. अशा पद्धतीने आपला अभ्यास करायचा. आपल्याला इतकी मेरिटची काही इथं व्हॅल्यू नसते. आपल्याला फक्त आपल्याला करायचे आहे, आपल्याला असं स्वतःच्या मनाला करायचे आहे का मला 83 कसे काय मिळू शकते. आणि OBC जे अदर व्यक्ती आहे त्यांना 90पेक्षा 91 काहीतरी आहे, त्यांना कसे मिळवता येईल त्याच्यावर फोकस करायचं आहे. आणि जसं जसं मॅथ आहे, मॅथमध्ये जर व्यक्तीला कोणाला मॅथ जमत आहे तर जो व्यक्तीला मॅथ्स जमते त्या व्यक्तीला ह्या मॅथ्समध्ये मी स्कोर कसे मिळवता येईल किंवा दुसऱ्या सब्जेक्टमध्ये कसं स्कोर मिळवता येईल, अशा पद्धतीने जो इझी वाटते सब्जेक्ट त्याच्यामधून फिक्स तर आपल्याला मार्क्स खरंच आपले राहतात. तर आपण जर अशा पद्धतीने अभ्यास केला की मला हे याच्यामधून फिक्स इतके आहेत माझे मार्क्स, म्हणजे 30पैकी 25 माझे परफेक्ट आहे, मॅथमध्ये 15पैकी म्हणजे कोणाला जर इझीच आहे math's तर ते सुद्धा 20 खरंच त्यांचे नक्कीच राहणार. ज्या व्यक्तीला जास्त मार्क्स मिळेल तर खरंच चांगली गोष्ट आहे. पण ज्या व्यक्तीला असा होप वाटते का मला होप नाही वाटत त्या व्यक्तीला, तर त्या व्यक्तीने जर अशा पद्धतीने अभ्यास केला की मला इतके इतके ह्या सब्जेक्टमध्ये इतके मार्क्स भेटतील, समोरच्या जसं मॅथमध्ये इतके मार्क्स भेटतील, तर आपली हे टोटल करायचं, इतके टोटल करून मला हे परफेक्ट आहेत का, तर अशा पद्धतीने आपण अभ्यास केला का आणि बाकीच्या अंदाजी मारून जर आपण टिक केलं, कारण की आपले इथे निगेटिव्ह मार्क्स आहे नाही, तर आपण पूर्ण सॉल्व करायचे आणि परफेक्ट आपल्याला जर 90 आपण परफेक्ट सॉल्व केलं तर आपण TET खरंच पास होऊ शकतो. पण आपल्याला असे अभ्यास करायचे आहे की मला इतके इतके ह्या सब्जेक्टमध्ये फिक्स आहे तर फिक्स आहे ना, तसानुसार आपल्याला अभ्यास करायचा आहे आणि PYQनुसारच अभ्यास करा. कारण की आपल्याला इतकी मोठी पुस्तक आपल्याला रीड करायची नाही. आता बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्राची माझ्याकडे पुस्तक आहे, पण इतकी मोठी पुस्तक बिलकुल रीड करायचे नाही आहे. कोणते टॉपिकवर विचारण्यात येत आहे त्याच्यावर भर द्यायचा आहे आणि त्याच्यानुसारच अभ्यास करायचा आहे. चला आज इतकंच. जर मला मधामधून जर मला वेळ मिळत राहील तर मी व्हिडिओ बनविणार, आणि जर मला वेळ मिळणार नाही कारण की अभ्यासावर खरंच वेळ द्यायचा आहे. <laughs> चला आज मला असं वाटलं की अशा पद्धतीने जर आपण अभ्यास करू तर खरंच TET pass होऊ शकतो. चला जर मित्रमैत्रिणींनो, जर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडेल तर लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या लाईक मला खरंच एक motivation मिळते कोणता कंटेंट बनवण्यासाठी. आणि तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओच्या सोबत. जर मला खरंच वेळ मिळेल तर म्हणजे 5-6 दिवसानंतर कधी, कारण की TET खरंच जवळ आलेली आहे आणि आपल्याला अभ्यासमध्ये खरंच खूप व्यवस्थित अभ्यास करायचा आहे आणि आपल्याला प्रूफ करून दाखवायचे आहे, खरंच आपण खरंच कोणताही एक्झाम क्लिअर करू शकतो, अशा स्वतःच्या मनाला सांगायचे आहे. आणि तुम्हीसुद्धा करू शकता. फक्त स्वतःच्या मनावर आणि स्वतःवर विश्वास ठेवा का मी खरंच करू शकतो. चला, आज इतकंच. चला, बाय.